Audio Jungle. Audio Jungle.
सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस सामान्य माणसाच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनी आज रोजी महिला बचत गट सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम घेण्यात आले. त्यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ पवार तसेच चंद्रकांत लोंढे, प्रेम राठोड सरपंच फताटेवाडी व स्वाती माने सरपंच मद्रे नाम पवार, श्रद्धा गायकवाड, रोशनी राठोड, रुपा जावळे, उषा कसबे, अजय राठोड, सागर चव्हाण, आशिष वाघमारे, महेश सोनकांबळे, अविनाश इंगळे, शशिकांत गायकवाड उपस्थित होते.
मला माहिती आहे तुम्ही खूप सकाळी लवकर आल्यात, कोणी अकरा वाजता आलेत, कोणी बारा वाजता आले. भूक लागलेली आहे सगळ्यांना, मला पण लागलेली आहे. त्यामुळं जास्त वेळ घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ, अ, खरं सांगायचं म्हटलं, गेल्या पाच वर्षापासून मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जिल्ह्यात काम करतोय.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनसुरे सर यांनी केले. या बातमीचे वृत्तसंकलन आमचे चॅनलचे उपसंपादक संगमेश्वर कांबळे यांनी केले.
जिल्ह्यात काम करत असताना खूप साऱ्या गोष्टी अ, मी पुरुषांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला. माझ्या मागच्या भाषणामध्ये पण मी सांगितलं होतं. तर अ, मार्ग फाउंडेशनची स्थापना करण्याचा हेतू हा होता की पुण्यामध्ये M P S C U P S C करणाऱ्या स्पेसिफिक बंजारा समाजाच्या मुलांना प्राधान्य द्यायचं आणि त्यांना काय होतं, M P S C U P S C करणाऱ्या पोरांचं एक तीन चार वर्ष घरचे मदत करतात, त्याच्यानंतर घरचे मदत करत नाही. मग अशा मेरिटवर पोरांना अ, घ्यायचं, त्यांच्या शिक्षणाचा खर्च करायचा आणि मग त्यांना हॉस्टेलची सुविधा करून द्यायची. हे सगळं आमचं पहिला प्रयत्न होता. त्यानंतर लक्षात आलं की फक्त हे बंजारा समाजातच प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्या समाजामध्ये गोरगरीब लोक आहेत. मग त्याचा आम्ही प्रस्ताव वाढवला आणि सोलापूर जिल्ह्यात आम्ही बेसिक त्याचा अ, विस्तार केला. इथं काम करत असताना पुरुषांच्या माध्यमातून सोशल काम करायचा प्रयत्न केलं, पण माझे प्रयत्न वाया गेले. त्यावेळेस अ, आसिफशी मी चर्चा केली आणि श्रद्धाची माझी दहा वर्षापूर्वीची ओळख. मग श्रद्धाची माझी ओळख झाल्यानंतर श्रद्धाला म्हटलं की पुरुष तर इथे थोडेसे असे अ, साहेब असं जिवंतपणा असल्यासारखं नाही आहे पुरुषांमध्ये. तोंडात गुटखा भरायचा आणि जाऊन त्या पिक्चरच्या टाकीमध्ये तीन तास पिक्चर बघायचं आणि बायांना कामाला लावायचं. का रे आपण बायांवर आपला वेळ आणि आपला पैसा आपण का बायांवर खर्च करायचा नाही? या माध्यमातून आम्ही बायांची आणि स्त्री- स्त्रियांची एक विंग तयार केली आणि त्याच्यामध्ये श्रद्धा लीड करायला लागला. आणि मग आम्ही ठरवलं की आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, महिला बचत गटाच्या महिला, सोशल वर्कर महिलांच्या, आम्ही स्पेसिफिक साहेब महिलांवर फोकस करून ही अ, एक कॉन्सेप्ट चालू केलं. आणि त्यावेळेस अ, आसिफ सरांच्या माध्यमातून लोंढे सरांची ओळख झाली आणि आम्ही ठरवलं की महिलांना पुरुषांच्यावर वेळ घालण्यापेक्षा महिलांना उद्योजक म्हणून घडवायचं आणि महिलांना आपण उद्योजक म्हणून घडवायचं, जेणेकरून त्याचं घर चाललं पाहिजे, तो एरिया चालला पाहिजे, ते संस्कार पुरुषांवर घडले पाहिजे. म्हणून महिलांना प्र प्रथम प्राधान्य आम्ही देत आहोत. जिल्हा उद्योग केंद्रातून जे काही उपक्रम राबवले जातात, मी तुम्हाला गवाही देतो, जर तुमच्या खरंच अडचणी असतील, लोनसाठी लागणारे पाच दहा टक्के रक्कमसुद्धा मी भरायला तयार आहे. तुम्ही फक्त उद्योग उभे करा.
तुम्ही मला दाखवा की आम्ही उद्योग करू शकतो. याचं कारण काय सांगतो की माझ्या आईने मला संस्कार दिले, काय माझ्या बहिणीने मला लोक स्त्रियांशी कसं वागायचं हे शिकवलं आणि माझ्या बायकोनी धंदा कसा उभा करायचा हे शिकवलं. त्यामुळे ह्या तीन गोष्टीमुळे मला कॉन्फिडन्स आहे की स्त्रिया सगळ्या गोष्टी करू शकतात. इथं हे फक्त महिला उद्योग केंद्राचंच आपण हे करून आपण ह्या तर गोष्टी करूयाच, पण तुमच्यासाठी मार्ग फाउंडेशन हे फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून केलं जातंय हा अजेंडा नाही आहे माझा. मला खरंच समाजाचं काम करायचं आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की समाजात काम झाले पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे. इलेक्शन तीन महिन्यात आहे, पण ही बिल्डिंग पुढच्या पंचवीस वर्ष तुमच्या सेवेत असणार आहे. संतोष पवार असू दे नसू दे. ढोबळे सरांनी इथं मला ती संधी दिली की इथं बसून काम करण्याची, त्याच्यामुळं ही बिल्डिंग पुढचे पंचवीस वर्ष तुमच्या सेवेत असणार आहे. आसिफ सरांच्या माध्यमातून आपण M P C U P C करणाऱ्या बऱ्याचशा पोरांना मदत करायचा प्रयत्न करतोय. आता श्रद्धाच्या माध्यमातून आपण महिलांसाठी इथं एक ट्रेनिंग सेंटर चालू करतोय, ज्याच्यामध्ये शिवण क्लास असेल, बऱ्याचशा गोष्टी ब्युटी पार्लरच्या असेल, हे पण आपण करतोय. फोकस आपला फक्त महिला स्वावलंबीकरण, महिला सक्षमीकरण आणि महिलांना हातांना काम मिळालं पाहिजे हाच आहे. आता तुम्हाला खूप जास्त भूक लागली, मी काय जास्त माहिती देत बसत नाही काय, त्यामुळे आपण सगळ्या जेवणाचा स्वाद घ्यावा. बाकी गोष्टी इथं श्रद्धा आहे, आसिफ आहे, संतोष आहे, अमोल आहे, अविनाश आहे, संतोष गायकवाड आहे. ही मी नसताना संतोष पवारची दुसरी बाजू आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. माझी गरज नाही आहे इथं मी असू दे नसू दे. इथं माझ्या बिल्डिंगमध्ये बारा कॅमेरे लागलेत, तिथं माझी बायको आणि मी दोघं बघून बसत असतो आणि इथं कोण केबिनमध्ये काय बोलतं, कोणाशी किती बोलतं हे पण आमच्याकडे सगळं रेकॉर्ड असतं. त्यामुळे माझी नजर तुमच्यावर आहे. अगदी आत्ता मी जे बोलतो ते पाठीमागं कॅमेरा आहे, तुम्हाला दिसत असेल, तिथं सगळं रेकॉर्ड होतं. आणि मी काय बोलतो तिथं माझी बायको बसून बघायला लागली आत्तासुद्धा. <laughs> म्हणजे खरं आहे, मी नसताना सुद्धा संतोष राठोड, संतोष गायकवाड, अमोल कांबळे, अविनाश, आसिफ सर, श्रद्धा मॅडम, ते बरीचशी मोठी टीम आहे आपली, हे तुम्हाला शंभर टक्के मदत करेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे लोंढे सर तुमच्यासोबत आहेच. तुमच्या ह्यासाठी फक्त पैसे मागण्यासाठी येऊ नका, धंदा करण्यासाठी काही मागा. मी काल माझे एक मित्र आहेत अत्रोस्तीचे, मी त्यांना सांगितलं त्यांना मदत पाहिजे, मला मदत नाही करणार. धंदा उभा करण्यासाठी पैसे पाहिजे का? लाख पाहिजे, दोन लाख देतो, पण धंदा उभा कर तुम्हाला. आणि त्याचं पण व्याज पन्नास पैसे व्याज असेल दर महिन्याला. काय धंदा उभा कर आणि मला परत बिझनेस उभा करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे अर्ध्या रात्रीला या, मी शंभर टक्के तुम्हाला मदत करेन. आता खूप वेळ घेतला त्यामुळे तुमची माफी मागतो सर. थोडं आम्ही थोडंसं बिझी.